नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका मुख्यसेविका I C D S exam एकशे दोन पदं आहेत. त्यासोबत नगर रचना सहाय्यक T P A परीक्षेची तुमची जी तारीख आहे ती सुद्धा जाहीर झालेली आहे. कधी असणार आहे एक्झाम ते सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असताना अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुमची एक्झामची तारीख आहे ती जाहीर झालेली आहे. नगर रचनाचं हॉल तिकीट सुद्धा जाहीर झालेलं आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका अर्थात मुख्यसेविका याची सुद्धा एक्झाम या दिवशी असणार आहे. आता सविस्तर ही बातमी पाहूया. पण पाहिलं जर तुम्ही या ठिकाणी नगर रचना सहाय्यक पद परीक्षा एकतीस डिसेंबर पासून त्या ठिकाणी पुण्यात होणार आहे. कधी? एकतीस डिसेंबर पासून. पुणे शासनाच्या नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागांतर्गत घेण्यात येणाऱ्या रचना सहाय्यक पदाच्या परीक्षा येत्या एकतीस डिसेंबर, एक जानेवारी आणि दोन जानेवारी पुण्यात घेण्यात येणार आहे. राज्यस्तरीय निवड समितीचे अध्यक्ष आणि नगररचना विभागाचे संचालक अविनाश पाटील यांनी माहिती दिली. पूर्वीच्या वेळापत्रकानुसार ही परीक्षा पंचवीस ते सत्तावीस नोव्हेंबर नोव्हेंबर दरम्यान घेण्यात येणार होत्या. तथापि काही अपरिहार्य कारणास्तव यापुढे ढकलण्यात आल्या आहेत आणि ऑनलाईन परीक्षा बाबतच्या सविस्तर तपशील उमेदवारांच्या नोंदणीकृत ईमेलवर तसंच मोबाईलवरही कळण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट केले. आणि नगर रचनाचे हॉल तिकीट सुद्धा जाहीर झालेले आहेत. प्रश्न आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि मुख्यसेविका या पदासाठीची एक्झाम आहे ही तुमची एक दहा जानेवारी या दिवशी असणार. त्यामुळे याचं नियोजन अत्यंत महत्वाचं करून घ्या की अंगणवाडी परीक्षा जी आहे पर्यवेक्षिका याची लवकर एक्झाम आहे, तुमच्याकडे वेळ कमी आहे आणि तुम्ही जर त्या ठिकाणी अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्यसेविकाची परीक्षेची तयारी करत असाल आणि लक्षात असू द्या, TCS ने आतापर्यंत घेतलेले सगळे एक्झामचे आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथं रजिस्ट्रेशन करा आणि तिथून आपली टेस्ट सिरीज परचेस करा. फक्त एकोणपन्नास रुपये फीस ठेवलेली आहे. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला थांबतोय. महत्वाचा व्हिडिओ आहे अत्यंत.